उपनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये RNC Arts, Commerce, Science, Bytco College, Nashik Road येथे दिनांक 26 जून 2024 रोजी 12 ते 12:45 वाजेपर्यंत वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र सपकाळे यांनी अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्ताने व्यसनांना आळा घालण्यासंदर्भात सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांना मार्गदर्शन करून जनजागृती मोहीम राबवली आहे. यावेळी विद्यार्थी विद्यार्थिनी यांच्याकडून प्रतिज्ञा घेण्यात आली आहे. या कार्यक्रमासाठी बिटको कॉलेजचे प्रिन्सिपल श्रीमती मंजुषा कुलकर्णी, बिटको कॉलेजच्या उपप्राचार्या सुनीता नेमाडे, सुपरवायझर प्रणाली पात्रे, उपप्राचार्य आकाश ठाकूर, उपप्राचार्य अनिल कुमार पाठारे, ATS अधिकारी API Shrimati Rupali Gavhane, ATSचे HC Ajit गीते हे उपस्थित होते. तसेच शिक्षिका भावना जगताप, 1000 ते 1200 विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुहास माळवे यांनी केले.